जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण बोलणार आहोत, आपण एक व्हिडिओ पाहिला असेल जो महाराष्ट्रभर या ठिकाणी सगळ्यांपर्यंत पोहोचलाय. महाराष्ट्रभर तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि तो व्हिडिओ होता मुंडेवाडी या ठिकाणचा. तर त्या व्हिडिओमध्ये तो माईकमध्ये बोलणारा व्यक्ती काय बोलत होता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्यातला काही सारांश या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर त्या माईक मधली जी व्यक्ती आहे ती व्यक्ती म्हणत होती की मराठ्यांच्या मेडिकलवरती जायचं नाही, मराठ्यांच्या दवाखान्यात जायचं नाही, मराठ्यांच्या टपरीवरती जायचं नाही, मराठ्यांच्या किराणा दुकानामध्ये जायचं नाही. म्हणजे एकंदरीत त्याचं म्हणणं होतं की मराठा समाजावरती पूर्णपणे बहिष्कार टाकायचा आहे. इथपर्यंत मी या ठिकाणी समजू शकतो की आतापर्यंत जेवढे ठिकाणं सांगितले त्या ठिकाणी नाही गेलात काही फरक पडत नाही, परंतु त्याही पलीकडे जाऊन माईकमध्ये ती व्यक्ती असं म्हणत होती की आपल्या गावचा जो सप त्यांच्या गावचा जो सप्ताह आहे त्या सप्ताहामध्ये जर मराठ्यांचा महाराज तुम्ही आणला तर त्यांना चालणार नाही, म्हणजे त्यांच्या सप्ताहामध्ये मराठ्यांच्या महाराजांना बोलवायचं नाही. ही भूमिका ते माईकमध्ये या ठिकाणी सांगत होते आणि त्याला जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी प्रतिसाद दिला जात होता. तर मला एवढं सांगायचंय, वारकरी संप्रदायाने कधीच कोणत्याही व्यक्तीची जात धर्म या ठिकाणी पाहिलेला नाहीये. इतका पवित्र असणारा वारकरी संप्रदाय आहे, कारण वारकरी संप्रदायामध्ये कधीच जातीभेद केला जात नाही. आणि जर तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये जर तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी या प्रकारची जर भूमिका घेत असाल तर या ठिकाणी ती भूमिका चुकीची आहे, कारण वारकरी संप्रदायामध्ये सर्व संत श्रेष्ठ आहेत. कोण म्हणजे याच्यामध्ये अठरा पगड जातीचे संत आहेत, परंतु कोणत्याही संताची जात वारकरी संप्रदाय या ठिकाणी पाहत नाही. सर्व संतांना तेवढंच महत्व, तेवढे सगळे संत तेवढेच वंदनीय मानले जातात. कधीही कोणत्या संताची या ठिकाणी जात काढली जात म्हणजे जातीचा विचारच केला जात नाही, तेवढं पावित्र्य या ठिकाणी संतांच्या बाबतीमध्ये पाळलं जातं. मग मला एक म्हणायचं, जर असं असेल तर या महाराष्ट्रामध्ये तुम्ही हा कोणता नव नवा पायंडा या ठिकाणी पाडण्याचं काम करत आहात? विनंती आहे की या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे मेसेजेस, अशा पद्धतीचा संदेश या ठिकाणी लोकांपर्यंत व्हायरल करू नका. या हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे. सर्व जाती धर्माची लोक या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी गुण्यागोविंदाने आतापर्यंत नांदत आली होती आणि इथून पुढे सुद्धा या ठिकाणी नांदणार आहेत. परंतु जर अशा प्रकारचे या ठिकाणी व्हिडिओ येत असतील तर या ठिकाणी हे महाराष्ट्रासाठी या ठिकाणी घातक आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मराठा समाज आतापर्यंत मोठ्या भावाची या ठिकाणी भूमिका घेऊन म्हणजे मोठ्या भावाची भूमिका आतापर्यंत पार पाडत आलेला आहे आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे की यापुढे सुद्धा मराठा समाज मोठ्या भावाचीच भूमिका या ठिकाणी पार पाडणार आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांनी कोणत्या विशिष्ट जातीची लोक आहेत मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाहीये, परंतु मला एवढं सांगायचंय की मराठा समाज ज्या गावामध्ये बहुसंख्य आहे त्या गावामध्ये सप्ताहामध्ये कधीही कोणत्याही महाराजांची, कोणत्याही कीर्तनकाराची या ठिकाणी जात बघितली जात नाही किंवा त्यांची जात बघून त्या ठिकाणी त्यांना वागणूक दिली जात नाही. तर महाराज किंवा कीर्तनकार कोणत्याही समाजाचे असो तेवढाच त्यांचं आदरातिथ्य केलं जातं, तेवढंच त्यांचं या ठिकाणी दर्शन सुद्धा घेतलं जातं. आणि असा सप्ताहाची मीटिंग होत असताना कधीच विचार केला जात नाही की आपल्या जातीचा महाराजच पाहिले. तिथं महाराजाची गुणवत्ता पाहिली जातं, त्यांचं ज्ञान पाहिलं जातं, त्यांचा या ठिकाणी परमार्थ पाहिला जातो. ते महाराज कोणत्या जातीचे आहेत हे मराठा समाज या ठिकाणी आतापर्यंतही कधीच विचार केला नाही मराठा समाजाने. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे की यापुढे सुद्धा या ठिकाणी मराठा समाज या बाबतीमध्ये कधीही विचार करणार नाही. त्या महाराजांचा सर्व गुण पाहून या ठिकाणी त्या महाराजांना कीर्तनासाठी सप्ताहामध्ये या ठिकाणी बोलवलं जाईल, ना की त्याची जात पाहून. जातीच्या आधारे मराठा समाज या ठिकाणी कोणत्याही महाराजाला बोलवत नाहीत. तुम्ही तुम्हाला जर पाहायचंच असेल की ज्या ज्या गावामध्ये मराठा समाज या ठिकाणी बहुसंख्य आहेत त्या गावामध्ये तुम्ही आजही पाहत असाल तर सर्व जाती धर्माचे या ठिकाणी महाराज मंडळी, कीर्तनकार मंडळी या ठिकाणी कीर्तन करण्यासाठी येत असतात. आणि जरी कोणी काही भूमिका घेऊ, कोणत्या समाजाने काही भूमिका घेऊ, मराठा समाज या ठिकाणी त्या प्रकारची त्यांना प्रतिक्रिया म्हणून या ठिकाणी भूमिका कधीही घेणार नाही. हे मराठा समाजाच्या या ठिकाणी मोठेपण आहे. जरी कोणत्या समाजाने काही निर्णय घेऊ, काही घेणं घेणं नाही, परंतु मराठा समाज ज्या पद्धतीनं मागच्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी वागत आलेला आहे त्याच पद्धतीने यापुढे सुद्धा या ठिकाणी भविष्यात वागणार आहे. कोणी जर या ठिकाणी जर वेगळी भूमिका घेत असेल म्हणून त्याला प्रतिक्रिया म्हणून मराठा समाज त्या पद्धतीची भूमिका कदापि घेणार नाही. हे या ठिकाणी मराठा समाजाचं मोठेपण आहे, ही मराठा समाजाची खासियत आहे. आणि मराठा महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधव या ठिकाणी याच प्रकारचं निर्णय घेतील याची गॅरंटी या ठिकाणी मला आहे. कारण की मला मराठा समाजाबद्दलचा या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी अभिमान वाटतो की या ठिकाणी कोणी कसं जरी वागितलं वागलं तर मराठा समाज मात्र जसं आतापर्यंत मोठ्या भावाची भूमिका पार पाडत आलेला आहे त्याच पद्धतीची या ठिकाणी भूमिका पार पाडणार आहे. कारण आम्हाला आमचे दादा मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील म्हणजे आमचे दादांची सुद्धा या ठिकाणी शिकवण आहे. कारण की दादा सुद्धा या ठिकाणी कोणत्याही पर्टिक्युलर जातीचा या ठिकाणी द्वेष करत नाहीत. दादा जर आमच्या कोणी मराठा आरक्षणाला विरोध करत असेल तर मग तो कोणीही असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, कोणत्याही, हालाकी तो मराठा जरी असला तर या ठिकाणी दादा त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी बोलत असतात. परंतु दादा जर एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीबद्दल बोलले त्या ठिकाणी त्याची त्या व्यक्तीची जात पाहिली जाते. त्याच्या याच्यासारखं मोठं दुर्दैव या ठिकाणी कोणतं नाही. त्यामुळे मी या ठिकाणी त्या सर्व बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपण अशा पद्धतीचा एक प्रकार महाराष्ट्रामध्ये घडलाय तर या प्रकारचा या ठिकाणी या असल्या प्रकारचा दुसरा प्रकार या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घडू नये. कारण या महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे गाव आहेत की जिथं मराठा समाज या ठिकाणी बहुसंख्य आहेत. जर तुम्ही या ठिकाणी वस्ती वाड्यामध्ये या प्रकारचे या ठिकाणी निर्णय जर घेत असतील तर त्याचा त्रास ज्या भागामध्ये या ठिकाणी मराठा समाज बहुसंख्य आहे त्या ठिकाणी त्या बांधवांना या ठिकाणी होऊ शकतो. परंतु मला गॅरंटी आहे की मराठा समाज या ठिकाणी त्यांना त्रास होऊ देणार नाही. कारण की असे कित्येक गाव आहेत की ज्या गावामध्ये मराठा समाज बहुसंख्य आहेत आणि इतर समाजातील बांधव या ठिकाणी कमी आहेत, तरी सुद्धा त्यांची घरं कमी आहेत, दोनच घरं आहेत, चारच घरं आहेत, म्हणून त्या व्यक्तींना या ठिकाणी मराठा समाजाकडून या ठिकाणी कधीही त्रास दिला जात नाही. उलट त्यांना या ठिकाणी प्रेमाची वागणूक देण्याचं काम या ठिकाणी मराठा समाज आतापर्यंत करत आलेला आहे. आणि मला गॅरंटी आहे की यापुढे भविष्यात सुद्धा या ठिकाणी मराठा समाज त्याच प्रकारची भूमिका घेईल.
त्यामुळं तुम्हाला विनंती आहे बाबांनो, कमीत कमी इतर कोणत्या बाबतीमध्ये निर्णय घ्यायचा तर घ्या, परंतु वारकरी संप्रदायाच्या बाबतीमध्ये तरी किमान या ठिकाणी तो निर्णय तुम्ही घेऊ नये. कारण की वारकरी संप्रदाय हा जगातील सगळ्यात श्रेष्ठ या ठिकाणी असणारा संप्रदाय आहे की ज्या संप्रदायामध्ये जात धर्म या ठिकाणी याच्या म्हणजे कोणत्याच प्रकारचा भेद नाहीये त्याच्यामध्ये. जात धर्म तर सोडा, त्याच्यामध्ये स्त्री पुरुष कोणत्याच गरीब श्रीमंत असा कोणत्याच बाबतीतला या ठिकाणी भेद या वारकरी संप्रदायामध्ये नाहीये. आणि मग तुम्हाला विनंती आहे की कमीत कमी या वारकरी संप्रदायाला तरी आपण बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये. एवढी छोटीशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.